SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाथर्डी गावात रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगाराची धारदार शस्त्राने हत्या. सविस्तर वृत्त असे, मुंबई पुणे पाठोपाठ नाशिकमधील गुन्हेगार देखील गुन्हेगारीत अव्वल स्थानी आपलं नाव नेण्यासाठी जणू काही पूर्ण ताकदीने प्रयत्न करत आहे की काय, असे म्हणण्याची वेळ आता नाशिककरांवर आली आहे. सिनेसृष्टीत सध्या साऊथ पॅटर्न अधिक पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये मोठमोठी विविध प्रकारची धारदार शस्त्र चित्रपटातील गुंड रेखाटलेले कलाकार वापरताना दिसतात. त्याचा प्रभाव मुंबई पुणेसह नाशिकमधील गुन्हेगारांवर देखील झाल्याचे दिसून येत आहे. नाशिकमधील इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील पाथर्डी गावातील राजवाडा येथे रविवारी रात्री 11 ते 11:30 वाजेच्या दरम्यान विल्लोळी येथील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार नंदेश साळवे याच्यावर जुन्या भांडणाची कुरापत काढून 5 ते 6 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने हल्ला चढवला, ज्यामध्ये नंदेश साळवे हा गंभीर जखमी झाला. जखमी अवस्थेत नंदेशला जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेमुळे परिसरात प्रचंड दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत इंदिरानगर पोलीस ठाण्यात अज्ञात संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 1ने एका संशयितात ताब्यात घेतले असून लवकरच इतर आरोपींनाही पकडण्यात येईल आणि खुनाचा उलगडा होईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या हल्ल्याचे कारण अद्याप समजू शकले नाही. मात्र या निमित्ताने नाशिक शहरातील गुन्हेगारी विश्वातील नवे जुने सर्वेच नाशिक शहराच्या गुन्हेगारीला मुंबई पुणेशी स्पर्धा करत अव्वल स्थानी नेण्याचा प्रयत्न करीत आहे का काय, असा सवाल या निमित्ताने उपस्थित होत आहे. शहरात सर्रास अवैध हत्यारांचा वापर केला जात आहे, ज्यामध्ये बंदूक, तलवार, कोयते, चॉपर हे शस्त्र खुलेआम बाळगले जातात आणि गुन्हेगारीत वापरले जातात. असे असताना पोलीस यंत्रणा नेमकी करते काय, हा सवाल उपस्थित होत आहे. बंदूक कुठून येते याचा ठावठिकाणा पोलिसांना माहीत नाही का? तलवार, कोयते, चॉपर अशी धारदार शस्त्र गुन्हेगारांना कुठून उपलब्ध होतात? कोण त्याचा पुरवठा करते? ही हत्यार कोण तयार करत असेल याचा शोध घेण्याचा प्रयत्न पोलीस का करत नाही? कोणीही कोणाच्याही सुपाऱ्या घेऊन सर्रास धमकी देणे किंवा प्रसंगी जीव घेणा हल्ला करत काही प्रकरणात जीव घेण्याचे प्रकार देखील शहरात सुरू असल्याचे दिसून आले आहे. पोलिसांची कार्यक्षमता का कमी पडते, यासह अनेक प्रश्न निर्माण होऊन सर्वसामान्यांच्या स्वातंत्र्यावर, मुक्त संचारावर किंबहुना जगण्यावर गुन्हेगारांनी आपला प्रभाव निर्माण करत पोलीस यंत्रणेला स्पष्ट आव्हान दिल्याचे दिसून येत आहे. जे पोलिसांनाही दिसून येत नाही या त्यांनी अगदी पहा आणि थंड बसा असं धोरण अवलंबलं आहे, असाच भास आता नाशिककरांना आणि बघणाऱ्यांना होत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील लाडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.